अगं आई, तुला काय वाटतंय की नाही ग? सकाळी मिसरी, दुपारी मिसरी, संध्याकाळी मिसरी. हा
तुला बापा चालला रे. हा
मरशील नाही एखाद दिवशी. काय बापा चालले म्हणजे एवढी मिसरी कोण लावित असते काय?
कधी लय लावले रे दिवसातून दोनदा चारदा नाही लावत तर
आता जेवायचा टाइम आहे का मिसरी खायचा टाइम आहे हो?
मग त्याला काय होतं, जेवाच्या आधी लावलं काय होतं?
हा जेवायच्या ते तू उठ बरं इथून, ते सगळं तोंड काळा करून घेतलंय सगळं, मला जेवायला वाट चल इकडे. मग अंगावर कुठे तू कधी तिकडे चुक ना.
माझ्या अंगावर सांडले ते
हा माझ्या अंगावर चल लवकर, मला जेवायला ना. आणि ती मिसरी लावू नको लई.
ते मिसरी हम्म मी मिसरी बी शांतीने लावू द्याय ना बिचारे. हम्म बस येते घर बच्चाने
भूक लागली मला, चल.
दमदार एवढे चोळून दे. पोरग खाऊन द्याय ना.
अगं आई, आण ना लवकर जेवायला. इतक्या वेळी इथे मला पण भूक लागली, पोटातले कावळे मेले पर वरडू वरडू.
हम्म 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 हम्म
हो, ते हात बीत ते मला असं कोण जेवण का मला जेवण तरी जाईन का ते?
हम्म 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 हम्म.
का हु हु काय हु हु, मला इथं मळमळ व्हायला लागली. हु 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 ताटात थोकायचीच बाकी राहिली तू फक्त आता.
आता काय झालं माझ्याकडे का असे मोठमोठे डोळे करून पाहू राहिला? खाय ना आता, तर भूक लागली होती ना, जेवायला वाढ जेवायला वाढ लावली होती लांबन.
बरं थांब, एक काम करते, माझ्या हाताने भरवते तुला. थांब थांब थांब.
ऐ, तू उठ. का हात काढते? मला जेवायचंच नाही, मला नाही जेवायचं ते मिस्त्री बिस्त्री मला नाही करायचं ते, मला नाही जेवायचं.
आता काय झालं तुला ना जेवण? आय अरे जेव ना. केळस काय याची आता मिसरी लावलीच काय केळस यायला आता? सर दुनिया मिसरी लावती काय पोरगा बाय भरल्या ताटून उठलं बाय कुशाल. हे हे पोरा अरे खाऊन घ्या दोन घास.
काय करावं बुवा, म्हातारं कामच करीत नाही. थोडंफार जर काम घातलं ना, हे शरीर तिकडे जाऊन बसले मग कर. अरे हात येतो कधी कामाची सवय नाही. काय एवढे गाय बिया घ्यायचे, पहिलेच बरं होतं.
अरे गोप्या, लयच हाल चालू आहे राव तू या.
हा हा नाही आता हे करावं लागतं, माझ्याशिवाय कोणी इथं.
हा, बायको गेल्यापासून लय हाल चालू आहे.
हा राव, ती आली असती असती ना हाताला, मग थोडंफार काय नाही वाटत तिला, असं दापरून डोपरून काम करून घेता येते.
नाही नाही कर.
मीच करणार का तू करणार आहे?
माझं काय अडलंय भाऊ तुझं काम करायला?
हा मग तुला दे
मग ते नको शहाणपणा आणू. ते पाटलाने पाठवलं म्हणून आलं तुझ्याकडे.
कमून.
अरे ते पाटलाचा ट्रॅक्टर आहे ना वावरात गुटलाय.
हा बर.
मग ते म्हणला चार पाच माणसं घेऊन ये वाढायला. मग आता ते दोघा तिघांना सांगितलं, म्हणलं तुला घेऊन जावा.
हा
हं?
ट्रॅक्टर कान पडू का? ट्रॅक्टर का मी वाढणार आहे काय?
अरे मग नुसतं माणसं पाहिजे ना त्यांना.
हा माणसं पाहिजे तर मीच माझंच मला व्हायना, तू म्हण ट्रॅक्टर वड
अरे तेवढं ओढलं तर काहीतरी खर्च बिर्च देईन ना. हा आणि मग होईन ना.
खर्च तीन म्हणला काय? आईला पप्पे पप्पे असताना पप्पे.
हा? हं?
हम्म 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 हम्म
म्हातारीचं बरंच रुपये वाढलाय बुवा. हा?
हम्म हम्म हम्म
हम्म हम्म झाडणारच आहे मी.
हम्म
अयो.
अय आई इकडे कुठं तू तू कधी तुम्ही आता झाडलं होतं ना हे सगळं केलंच काय? हे सगळं तूच केलं काळं निळं.
मग काय झालं इथं थुकलं तर?
हा सगळं काळं निळं तर तूच केलं हे.
हा मी केलं. चल तू आवरू राहिला ना, घे धुवून पटकन आवर.
जाय तिकडे ते गोळनगर तोंड धुवून धुवून घे तिकडे.
पहिले एवढा कचरा लवकर आवर आणि धुवून टाक पटकन. दिवसभर कुठं चाललाय? आवर
हा तू जा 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 तू तुम्ही काय जाय ना राव आई तू मला
लवकर आवर. हा येईल आणखीन नाही तर.
त्याला लय वैताग दिलाय मला.
काय काही बसून
कधीपासून काय माहित कुठं गेली कुठं सवय लावून आली, माहित पर लय चिडचिड होती कारण मला किळस यायला लागली.
हो, मला पण नाही थांबायचं होईल नाही
एवढं झाड ना थुकलेलं अरे झाड ना थोडं.
पळे भाऊ. नाही ना भाऊ, तू आई तुकली ती तू तू झाड भाऊ.
अरे
हा? ते एक बरं ते टोण्यात धुतलेलं बरं, आपण हे गाणं असं धुणार नाही भाऊ आपण. हा? हम्म. तू आणि ते चल लवकर ते पाटल्याकडे तू जा, चल लवकर.
झाड जाऊ दे मी नाही झाड जा तिकडे.
काय
हम्म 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 हम्म
काय नाही, कपडे धुऊ राहिले.
हम्म
हं? बाई शांता का काय काय थोबाड केलंय? धुतलेले कपडे येत बाई. अयो
हम्म
अक्कल लाज बीज आहे का नाही तुला मावशे?
हो. आताच्या त्याला काय लाजलं की एवढी काय ओढू राहिली?
धुतलेले कपडे होते, हाताने धुतलेत मी, तुझ्यासारखी सून नाही मला.
जस जस काय भूकंप आलाय.
अगे काय केलं तू? हे काय आहे?
मग धुणं मग आता धुज राहिली तर मग म्हणून मी चोळलं.
दोन म्हणजे का मी इथं का कपडे धुलायला दिसते काय नुसते?
अगं हात धुवायचा होता, पाणी लांब होतं म्हणून मी चोळलं याला.
काय तो मेंदू साधा का ते का ना मला?
तू ते धु हात त्याला.
काय आली बाई, काय आला सकाळ सकाळ मा सगळं खराब करायला आली तू?
काय खराब केलं तो सकाळ सकाळ?
याच्यामुळे तुझ्याकडे सून टिकत नाही. पहिली गेली अशीच आणि दुसरी आता राहीना.
अगं तुला कपडे धुवायचे जानेवारीला काय तन तन करू राहिली एवढी? आ
कपडे धुवायचे, कपडे धुतल्याला एवढा अक्कल नाही का? अगं नातवंड नातू आले का तुला?
अगं पण तुम्हाला सुन्याचं धुणं कशाला धुवायला गेली पार तिथं? तुला हे धुवायला लावलं, तुम्हाला सुन्याचं धुणं धुरू राहिली इथं पार.
हे काय केलं? एवढी अक्कल नाही का दुसऱ्यांच्या कपड्यांना पुसाव? तिकडे स्वतः साडी होती ना.
आता काय अक्कल, म्हातारपणे नाही राहत माणसाला अक्कल एवढी.
नाही तू पहिल्यापासूनच सादळलेली तशी पण.
हा त्याच्यात काय एवढं आता बसले बाय जरासं बसून गार लागू राहिलं जरा सावलीला.
हा तू लेकाला सांगते, जा बरं तू इथून. अगे मावशे सगळ्या अंग उडून राहिले की तुझ्या तोंडातलं ते थोबाड बंद ठेव बरं तुझं.
मग त्याला काय थोडं तूच तोंड राहते बरोबर.
अगं ते गप ना
हम्म हम्म काय बाया तू अशी अडचण करती?
शांता का, जा बरं तू इथून. उगाच भांडण भांडण नाही करायचे मला तुझ्या संग. तुला सांगू का, तू जिथं जाशील ना तिथं भांडणच होते.
हम्म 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 हम्म
हो हो काय हे बघ ना, सगळं काळा ती मिसरी कुठून आणली काय नाही घाण तोंडात. ओ, ओ, ओ. गप ना तू, जा बरं इथून. कसा कसा का पिढा आली काय ना माय माग.
हम्म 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 हम्म.
तू थूक बरं, तू थूक फक्त आता. तू जा मग इथून. उगा येड्यावानी करून राहिली, माणसाला काम करायचे.
गार सावली लागू राहिले बसल्या तर
अगं जा ना बाई, तो लेक नाही घरी माझ्या डोकं खायला आली.
आली तर बसायचे ते थोडं बसायचं बोलायचं त्यासोबत.
बस, पण माझ्या संग बोलू नको, नको बोलू, मला नाही बोलायचं तुझ्या संग.
काय म्हणून बाई आज काय केलं मी तो नाही बोलायला लागले?
काय आले आले हे कुटाणा करून ठेवला ना, तर डबल कुटाणा झाला ना, हेच करते आता.
काय कुठं नाही धुणं कपडे धुऊ राहिली तू आता.
हा मा नवरा तिकडं.
तुझ्या नवऱ्याचं काय भूषण सांगते काय तुम्हाला? उठसून नुसतं नवऱ्याचं भूषण सांगते बाया.
हा गप गप तो टिकला तुझ्या पाशी मला सांगती.
नाव मान नाही टिकला तुझ्या तिकडे गेला, तुझ्या जवळ यायचा पत्ता नाही.
कामामुळं कामामुळं तू नको सांगू. सिव्हिल इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर.
बाळाला आ सिव्हिल इंजिनियर ते काय म्हणते गवंडी तो गवंडी
गवंडी नाही म्हणत त्याला, सिव्हिल इंजिनियर म्हणतात. कॉन्ट्रॅक्ट घेतो मोठे मोठे बिल्डिंगचे.
घेतो बाया स्वतःच घर बाय आणि तिकडे लोकांचे घर बांधतो.
आम्ही बघू ना, आमचं सिटीतले मोठं घर आहे, तो नको सांगू आम्हाला.
हम्म काय करते सिटीला चाटते जाऊन तिथं?
तू तोंडा तोंडा उडत यार मावशी, जा बरं तू.
इथंच राहते, कपडे धुऊ राहिली.
ते तोंडा उड राहिले सगळे.
सारे काळे कुट कपडे बाई, काय त्याला ताकद लावून धुणं जरा ते निघत तरी कपडे.
बघा मी काय करायचं काय नाही.
हा ते अंगावरचे साडी पाय काय काळी ढूस झाली पार.
तुला काय करायचं तू बघ ना. तुला काय अगं तू दुसऱ्यांच्या दारात जाऊन मागू राहिली खायला तुला.
जरा काय नुसताच जर मला पान पान फुलवा, अंगावर तर कपड्याचा मळ लागला, त्या अंगावर हाताला पाय काय मळ लाग टाको. अगो बाया, ए बाय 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 ए बाय बाय बाया, काय मळ लागलं बाया.
झालं बाई तो. अयो उठ उठ इथून,
काय उठ बाया उठ बाया करू राहिले बाया, तुला मला बसू द्यायचं नाही ना.
निघ इथून, नाही जायचं निघ.
हम्म, हम्म, थु. जाते चल, तुला काय वाटलं?
सगळी घाण केली त्या पप्प्याला सांगते जाऊन मी.
हा जा
अयो निघ निघ ना.
दरे तुझं सरळ करून दे, जा जाते. लय तन तन फणफण करू नको.
जा झालाय म्हातारीचा, सगळे कपडे गरम केले. तेच करत होते. धो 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 कपडे रंबे आणि मग कपडे धु तू. आमच्या गोप्याकडे जाते.
लवकर काढू, एवढी सोय होईन थोडी.
हा बरं थांब थांब.
हा
हॅलो हॅलो, अरे आवाज येत नाही? अरे आयफोन वरून बोलतोय मी तुला. आव हॅलो, आयफोन वरून बोलतोय मी, आवाज कस काय येत नाही तुला? हा आला का? बरं तेवढं नाईन्टीचं बघ संध्याकाळी. अरे नाही तर पैसे हप्तेच भरायला, आयफोनचे हप्तेच भरायला पैसे नाही. तू बघ तेवढं नाईन्टीचे. हा अवघड झाले, म्हातारीनं पैसेच ठेवले नाही, सगळ्या मिसरीला घातली पैसे. कुठे दिसते मिसरी मिसरी मिसरीला मिसरी, पार वैताग आलाय मला.
तेवढं पण खरं आहे बरं का.
मग
पण जास्त मिसरी लावणं पण चांगलं नसतं बरं का.
आता हे तिला कोण सांगणार आहे? आणि तिला मी सांगून बी तिला कळत नाही, ऐकतच नाही.
मग मिसरी लपून ठेवायची.
मिसरी दुकानात जाऊन परत दुसरी घेऊन येते, काय करायचं मग? वैताग आलाय मला तर फार.
माझ्या डोक्यात एक आयडिया आली.
काय आता तुझ्या डोक्यात?
तो भक्त माया मी जसं म्हणतो ना तसं कर फक्त. हो आपण काय करू, ते पाटलाचा ट्रॅक्टर काढून येऊ लवकर, तेवढे पैसे घेऊन येऊ आणि ना मी बरोबर येतो.
हां हां
आणि मावशीची मिस्त्री बघ आजच्या आज सोडून दाखवतो.
हा का?
हा तुला काय करायचंय? चल पहिलं हे करून येऊ.
हुशार राहू तू.
हा मग
हा बघू किती हुशार आहे. अय आई, तुला काही कळतं की नाही? ते रंबीकडे काय गेली तू का म्हणजे
कशाला नाही असंच गेलो बसायला.
काय त्याला वाचायला मग तिच्या पाशी काय बसते? त्याला किळायची ते पाचा पाचा थुकते, तिचे कपडे खराब केले,
तिच्याकडे बघा, मला किडे असेल, मला काय किडे लागले काय?
किडे लागली असं मला बी किळस येते माहिती का?
मग त्याच्या काय एवढं मिसरी लावायचं? तुम्ही लावले चांगला राहतो मिसरी लाव.
हा त्याचे काय फेक तिकडे ती मिसरी, पळ तिकडे.
अरे लावून पाय, दात पक्के होते त्याच्याने.
हा किती का बोलली ती फाडा फाडा चार चौघात, मला माहिती का?
दादा तिला तिला बोलायची सवय, तिच्याकडे काय लक्ष देतो?
हा तिच्याकडे काय लक्ष देतो मग तू? काय जायचं तिच्याकडे? काय गरज होती का?
अरे गेले होते असं ती कपडे धुत होती, मी म्हटलं मला काम होतं, मिसरी चोळत बसावं घडी भर.
हा सगळे तिचे कपडे खराब केले, तिच्या तोंडावर थुकली तू.
तोंडावर ठोकले मी.
आणि मग
हम्म
का मावशी काय चाललंय?
हम्म हम्म
नका होत तुम्ही. काय गोप्या चल थोडं काम आहे.
कुठं?
अरे ते कडू पाटील ना कुठे गेला काय नो. चल आपल्यालाच काम करायचे चेअरमन बिरमन.
अच्छा. हम्म.
ए कुठं गेला मागण्यात भेटलं तरी गेला ना.
नाही नाही अरे तो कडू जाऊन दे, तुला सांगायचं विसरून गेलो.
हा काय रे?
आपले पाटील नाही का? हा त्या पाटलांची मावस बहीण नाही का वारली राव बिचारी.
हा पाटील. हा हम्म बर. यो कस काय रे?
काय सांगायचं, तिला लय घाण सवय होती.
कसली?
मिश्री लावायची, मिश्री रात्रंदिवस मिश्री लावायची.
अर
सकाळी उठली मिश्री, संध्याकाळी पण मिश्री, दुपारी मिश्री, मिश्री मिश्री. बिचारी लय वाईट झालं रे.
अवघड.
तिला लहान लहान लेकरं होते.
अर लयच अवघड झालं.
एवढा मोठा गोळा काढला, एवढा मोठा बरं का गोळा मिश्रीचा डॉक्टरनी.
हो अरे अरे बापरे,
हा नाही वाचली ना, कस काय वाचन?
तरी वाचली नाही.
मिश्री लय अवघड आहे. हम्म जाऊन दे, मारणारे मरते ते त्यांच्या हाताने लावितेत. आपण कवर सांगणार मिश्रीचं?
हा
हा हम्म
जाऊ दे मरू दे, आता काय करू बरं, मग जावंच लागेल का आपल्याला?
मग जावंच लागेल काय आता. हा
हा परत नाही गेलं तर पाटलाला बी राग यायचा.
हम्म
हम्म बरं ते मग म्हातारीला सांगतो आणि निघू आपण मग काय.
हा निघू निघू.
हा हा आहे मी चाललो मैतीला बरं का.
लय अवघड भाऊ, लय मोठा गोळा होता.
त्या पाटलांची कोण वारले फिल्मे?
मावस भाई मिश्रीने वारली बरं का.
मावस बहीण वारली.
हा
हा मिसरीन वार. बरं जाऊ दे मरू दे आता. मी मैतीला जातो आणि तुला येताना मिसरी घेऊन येतो काय बरं का. तुला आणायची का मिसरी? येताना घेऊन येतो मला सांग. हा, चल.
ओय, ओय.
काय?
अगं मावशी आवर, आम्हाला जावं लागेल तिथं.
हा मैथीला आणि तिकडे एक
हा बघ चल रे भाऊ.
अरे थांब, मी काय म्हणते, कशाने मेली म्हणे
मिश्रीने मेली, लय लावत होती. तो राहून दे, तुला काय नाही टेन्शन.
हा हा नाही
मिसरी? नको नको नको, मला नको बाबा ती मिसरी बिसरी नको नको मी नको. मी मी तर ते मिसरीला हात लावायचे नाही. आणि तुला सांगते, मी तर आता मिसरी खाणाऱ्याच्या मोतीला बी जायचे नाही बाबा. नको नको नको, ठ ठ ठ ठ ठ
नाही नाही आणली असती तिकडे पॉवरफुल भेटती, घेऊन येतो ना.
नको नको, आता मला मिसरीत नावच काढू नको. कोणती मिसरी? काय मिसरी? कशी असते मिसरी? मला मिसरीच माहित नाही, अजिबात नाही मिसरी माहित मला. मी तर असं मिसरी खाणाऱ्याच्या मोतीला जात नसेल, इकडे पाहणार नाही तर दारात जाणार नाही, पाणी बी पिणार नाही, त्याच्या घरचं चहा बी पिणार नाही.
नाही नाही लावायचं काय होतंय त्याला.
हा
झालंय आता काय, आता तुला नातवंडीचं तोंड नसेल बघायचे, लाव बिंदास काय मग.
ए फिल्म्या
हा
हा
मुर्द्या, मला तिळाचं तिळाचं तोंड पाहायचंय.
आणि मग मावशे तिळ्याचं तोंड बघायचं म्हणल्यावर तू सकाळी लावती, संध्याकाळी लावती, दुपारी लावती, कसं व्हायचं बरं? हा
आता नाही, आता नाही लावायचे, आता फेकून दिले ना तुझ्या समोर, आता मी हात नाही लावायचे. हा हात नाही लावायचे मी. तू एक काम कर आता, जाय तू त्या मोतीला, मी जाते गुळणा बिळणा करून तोंड
हा जातो. हा
हा
टाकून दे.
हा
काळजी घे जरा.
हा हा
तुला नाही जायचंय मिश्रीच्या मावतीला, पण आम्हाला जावं लागेल.
हा.
येईल का मग? कशी वाटली आपली आयडिया?
अरे मला वाटलं लय चेडा असेल, पण तुला हुशार आहे रे.
आता मग पार्टी सांगायची हा?
हा थांब, आयफोन मधून फोन लावतो.
नको नको, तुला हप्ते बाबा, मला नको पार्टी. मी जातो पाटलांचं टोनेच होतो आणि खातो ना माय पार्टी. हा येऊ का?
हा अरे लावला असता आयफोन मधून.
नको.
अय हप्ते भरायचे रे. हा जा.
कुणी काही करतो ताळा मेळच नाही, कुणी काही करतो ताळा मेळच नाही. असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.